नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट अल्पसंख्याक सेल आर्णीच्या पाठपुराव्याला मिळाले यश, नालीवरील पूल कार्य पूर्ण. नुसता आश्वासनाचा बाजार आणि काम मात्र वाऱ्यावर या आपल्या नेहमीच्याच खाक्यानुसार आर्णी नगरपरिषदेचे काम चालू असते. नगरपरिषदेच्या मनमानी कारभाराचा असाच एक प्रकार जुनी वस्ती आर्णी या भागात घडत होता. विनोद ड्रेसेसला लागून असलेला रस्ता, शनिमंदिरकडे जाण्यासाठी जो रस्ता आहे, त्या रस्त्याला पुलावर 2 बाय 3चा खड्डा पडलेला आहे. त्या रस्त्यावरून शनिवारी अनेक भाविक भक्त मंदिरात प्रार्थना करण्यासाठी ये जा करतात. त्या परिसरात नगरपरिषदेची प्राथमिक शाळा सुद्धा आहे. शाळेची मुले त्याच रस्त्याने ये जा करतात. एखादे वेळेस अपघात वा दुर्दैवी घटना घटू शकते याचा नगरपालिकेला विसरच पडला होता. सदर विषयाला आर्णीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट अल्पसंख्याक सेलचे तालुकाध्यक्ष श्री शहजाद भाऊ शेख व शहर अध्यक्ष श्री रियाज खान भाऊ यांनी 6 फेब्रुवारी 2025 रोजी नगर परिषद आर्णी बांधकाम विभागाला तक्रारीचे निवेदन दिले. सतत त्याबाबीचा पाठपुरावा केला. अधिकारी वर्ग उडवाउडवीची उत्तरे देत, कधी निधी नाही, टेंडर काढावे लागते, लोक काही आंधळी नाही खड्ड्यामध्ये पडायला, अशा विविध उत्तरांना न कंटाळता अल्पसंख्याक विभाग असीम धीराने पाठपुरावा करतच राहिला व शेवटी एकदाची नगर परिषदेला आली जाग व सदर काम हाती घेण्यात येऊन पूर्ण करण्यात आले. त्यामुळे परिसरातील नागरिकांना आनंद झाला. त्या रस्त्यावर आता ये जा सुरळीत चालू आहे. परिसरातील नागरिकांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार गटाच्या अल्पसंख्याक विभाग तालुका प्रमुख शहजाद भाऊ शेख व शहर प्रमुख रियाज खान भाऊ यांचे आभार मानले व आपल्या कृतज्ञता व्यक्त केल्या. आमच्या पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक, शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेट्ससह. इंडिया न्यूज 28 यवतमाळ जिल्हा मुख्य प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.